ठाणे लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यावेळेला शक्तीस्थळ ते ठाणे बाजारपेठ, काँग्रेस ऑफिसवरून वळसा घालून शिवाजी मैदान अशी रॅली काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. ठाणे लोकसभा मतदारसंघातून उद्धव सेनेचे उमेदवार राजन विचारे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी राजन विचारे यांनी साडे अकरा वाजता सर्वात प्रथम स्वर्गीय आनंद दिघे यांच्या शक्तीस्थळ येथील समाधीस्थळाला भेट देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर तिथूनच एक रॅली काढण्यात आली. या रॅलीत जांभळी नाका परिसरात शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड हे देखील सामील झाले. यावेळेला शिवसेना जिल्हाप्रमुख केदार दिघे, काँग्रेसचे शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण हे उपस्थित होते. या रॅलीत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. दुपारी साडेबाराच्या मुहूर्तावर राजन विचारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळेला त्यांच्या समवेत विचारे यांच्या पत्नी नंदिनी विचारे, मुलगी लतिका विचारे, धनश्री विचारे उपस्थित होते.